Hingoli त भाजपला कालपासून तिसरा धक्का लागलाय. भाजपच्या गजानन सोनुळे यांनी नगरसेवक पदाच्या उमेदवारीचा वॉर्ड क्रमांक 17 अ मधून त्यांनी माघार घेतली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराविरोधात त्यांनी अर्ज भरलेला होता. Hingoli नगर परिषद निवडणुकीत भाजपला शिवसेनेचा सलग हा तिसरा धक्का आहे. त्यामुळे Hingoli नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. राज्यामध्ये शिंदेंची शिवसेना आणि भाजप एकमेकांवर कुरघोडी करताना अनेक ठिकाणी दिसत आहेत. त्यावरून नाराजी नाट्य सुद्धा रंगलेलं होतं आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती ही कुरघोडी अजूनही थांबली नाहीये असंच म्हणावं लागेल, कारण तसंच चित्र काहीसं Hingoli मध्ये दिसतंय. शिंदे सेनेने कालपासून भाजपला तिसरा धक्का दिलेला आहे. भाजपच्या तिसऱ्या उमेदवारानं आपली माघार घेतलेली आहे. संतोष भिसे आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. संतोष, एकमेकांवर कुरघोड्या करण्याचा हा नवीन प्रकार म्हणायला हवा. संतोष, माझा आवाज पोहोचतो आपल्यापर्यंत?
भाजपमध्ये हा तिसरा धक्का आहे. हा एक भाजपमध्ये हा तिसरा धक्का आहे, कारण सातत्याने जे आहे ते भाजपमधून ज्याने उमेदवार दाखल केली होती ते आता माघार घेत आहेत आणि आता तिसरा जो उमेदवार आहे त्याने देखील माघार घेतलेली आहे, कारण एक महिला पदाधिकारी त्यांनी देखील यामध्ये माघार घेतलेली आहे. साधारणतः कालपासून जे आहे तर एका 19 वार्ड आणि 9 नंबर वार्ड आणि 17 नंबर वार्ड मधल्या उमेदवार जे आहेत ती माघार घेतलेली आहे. त्यामुळे आता भाजप Hingoli मध्ये बॅकफुटवर जाते की काय हा देखील प्रश्न आहे, कारण एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की बाबा मित्रपक्षामध्ये प्रवेश नाकारण्यात यावेत, मात्र आता मित्रपक्षामध्येच हे प्रवेश सुरू आहेत. त्यामुळे आता खरोखरच भाजप हा आता म्हणजे बॅकफुटवर जाते का ही देखील चिंता आता Hingoli मध्ये व्यक्त केली जात आहे.
संतोष, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.